प्रथमतः मी सर्व प्रेस बंधू भगिनींचे सर्वांचे मी सॉरी म्हणते, because आम्ही एका प्रोग्राममध्ये असल्यामुळे आम्हाला यायला इथे उशीर झाला, त्याबद्दल मी सर्वांची माफी मागते. मी माझी ओळख करून देते. मी कुमारी आदिती गणेश बाबर. माझं शिक्षण M B A finance M I T college कोथरूडमधनं झालेलं आहे. त्याचबरोबर आज सर्व पॅनलनी दे त्याचबरोबर पक्षांनी म्हणजेच अण्णांनी, मंगेशदादा असतील, जगदीश भाऊ असतील, सर्वांनी माझ्यावर एक ट्रस्ट दाखवला, एक एक आशा दाखवली की आदिती तू करू शकतेस, तू एक परत स्टँड घे, एक सामान्य घरातून आलेली मुलगी आहे. त्यासाठी त्यांनी माझ्यावर दाखवलेला एक विश्वास आज मला पर पुन्हा एकदा पक्षाच्या पॅनलमध्ये येण्याची संधी मिळाली, त्या त्यासाठी मी पूर्ण पक्षाचे आभार व्यक्त करते.
भाजपची उमेदवारी तुम्हालाच मिळणार होती अशी शक्यता होती, मग अचानक काय झालं की दुसरे उमेदवार या ठिकाणी आणण्यात आले?
नाही, कसं असतं म्हणजे हंड्रेड पर्सेंट ताई इच्छुकच होत्या आणि स्ट्रॉंग कंटेस्टंट होत्या, पण आता पक्षांनी पक्ष पक्षश्रेष्ठींनी जो निर्णय घेतला तर त्याच्या पुढं आम्हाला कुणालाच कॅन्डिडेटला जाता येत नाही. तर पक्षांनी तो निर्णय घेतला होता, त्यांनी एक उमेदवार, एक आमची बहीणच दिली होती, ती आमच्यामध्ये होती आणि ती पण चांगलीच स्ट्रॉंग कंटेस्टंट होती, त्यामुळे तो पक्षाचा निर्णय होता.
त्या कॅन्डिडेट आता तुमचा प्रचार करणार आहेत का?
हा, ऑलरेडी आहेत, ऑलरेडी ते आत्ता आमच्याबरोबर जाधवनगरमध्ये प्रचाराला होत्या.
सकाळी देखील ज्यावेळेस माझं सिलेक्शन प्रोसेस होतं त्यावेळेस देखील ताई उपस्थित होत्या.
मग आता तुम्हाला भाजपचं चिन्ह मिळणार, कमळ चिन्ह मिळणार की दुसरं चिन्ह मिळणार?
पुरस्कृत असल्यामुळे चिन्ह दुसरं असेल.
पुरस्कृत.
मग चिन्ह मिळाले की मिळायचं?
उद्या चिन्ह मिळेल,
पत्र मिळालं,
पत्र मिळालं
पत्र मिळालं,
काय चूज करणार आहे चिन्ह?
जे पक्ष देईल ते एक्सेप्ट असेल, जे इलेक्शन कमिशन देईल
नाही. इलेक्शन ऑलरेडी त्यांनी फॉर्म भरला होता, फॉर्ममध्ये ऑलरेडी दोन चिन्ह दिले होते, पहिले तीन द्यायचे होते, त्यात एक कमळ दिलं आणि दोन इंडिपेंडंट कॅन्डिडेटचे दिले होते, ज्यामध्ये एक चष्मा आहे आणि अजून एक सिम्बॉल आहे. आता जे काय उद्या इलेक्शन कमिशन डिसाईड करेल, कारण की भरपूर अपक्ष उमेदवार असतात, त्यांनी ज्यांनी पहिला फॉर्म भरलाय जर त्यांनी ते चिन्ह दिलं असेल तर ते क्रमानुसार भेटेल, तर तर ते उद्या दुपार तीन पर्यंत कळेल.
सिक्वेन्शियली.
मग तुमच्या तीन उमेदवारांचं कमळ चिन्ह राहणार, यांचं चिन्ह वेगळं राहणार, तुम्ही ते चिन्ह कसं पोहोचवाल मतदाराला?
हम्म. काय सोपं आहे, त्यांच्या
काय योजना आहे? चिन्ह पोहोचवण्याची योजना काय आहे? काय
काही प्रॉब्लेम नाहीये. आमचे जे पॅम्पलेट्स असतात प्रत्येक काय म्हणतो आपण पब्लिकेशनचा जो पार्ट असेल किंवा पॅम्पलेट असो, डिजिटल मीडिया असो, प्रत्येकावरती तीन कमळ, माझं नाव असेल, नावाखालती माझं चिन्ह असेल, ताई असेल, ताईच्या चिन्हाखालती तिचं, तिच्या नावाखालती तिचं चिन्ह असेल.
ताई, आज तुम्ही केंद्रीय मंत्री मुरली मोहोळ यांना भेटलात, काय चर्चा झाली, काय त्यांनी सांगितलं तुम्हाला, काय सूचना दिल्या किंवा काय मार्गदर्शन?
अण्णांनी एक पॉझिटिव्हिटी दाखवली की ज्यावेळेस एखादा उमेदवाराला उमेदवारी मिळणार असते पण ते उमेदवार खचून जातो, तर त्यावेळेस पक्षाने दिलेली धीर आणि फक्त पक्षानेच नाही तर त्याबरोबर सगळ्या बंधू भगिनींनी, त्याचबरोबर घरातले असतील, माझे बंधू असतील, माझ्या बहिणी असतील, सगळ्यांनी मला एक दिलेला धीर आहे. तर त्या धीरातनं आज मी सावरून तुमच्या सगळ्यांसमोर आलेली आहे. सो अण्णांनी असं स्पेसिफिकली काही सांगितलेलं नाही, आज अण्णांनी फक्त सांगितलंय की परत एकदा पॅनलसाठी आपल्याला स्टँड घ्यायचंय, पक्षासाठी आपल्याला एक स्टँड घ्यायचंय आणि त्या हिशोबाने आम्ही सगळे एकत्र पुन्हा आलोय आणि आम्ही पुन्हा एकदा सगळ्यांसमोर प्रेझेंट होणार आहे आणि पक्षाचं नाव मोठं करणार आहे.
तुमची प्रचाराची रणनीती काय असेल प्रचारात आघाडी घेण्या आघाडी घेण्यासाठी?
ऑलरेडी काल जर तुम्ही बघितलं असेल, पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण फक्त पुणे महानगरपालिकेचा न विचार करता प्रभाग क्रमांक दोन ऑलरेडी ट्रेंडिंगमध्ये आहे. तर प्रचारामध्ये ऑलरेडी अतिथीचं नाव ऑलरेडी पोहोचलेलं आहे.
तरी आदिती समोर दोन टर्मच्या नगरसेविका आहेत, तर त्या आपण कसे सामोरे जाणार?
दोन टर्मच्या नगरसेविका हा मान्य आहे, पण ज्यावेळेस आपण एक यूथ म्हणून प्रेझेंट होतो, आपण ज्यावेळेस प्रेझेंट होत असतो त्यावेळेस आपण बोलत असतो, नागरिकांशी संवाद साधत असतो, त्यावेळेस नागरिकांकडनं एक्सपेक्टेशन असतात की आम्हाला बदल हवी. सो मग त्या बदलाचा मी एक चान्स किंवा एक अपॉर्च्युनिटी म्हणून पाहते की माझा जो बघण्याचा दृष्टिकोन आहे, आपण ज्यावेळेस म्हणतो की we want a change, for that we need to be a change. So त्या वेमध्ये मी स्वतःला प्रेझेंट करते. माझ्यासमोर कोण आहे हे पाहण्यापेक्षा मी स्वतःला काय प्रेझेंट करू शकते हे फार महत्त्वाचं.
मागील काळात त्याही भाजपच्याच नगरसेविका होत्या, आता तुम्ही भाजपचे कॅन्डिडेट आहात, त्यांनी काही कामं केली नाहीत का असं तुम्हाला म्हणायचं?
कुणी काय केलं हे सांगण्यापेक्षा आपण काय करणार आहोत हे सांगणं मला सगळ्यात जास्त आवडतं.
तुमच्या पॅनलची स्ट्रेंथ काय आहे असं तुम्हाला वाटतं?
आमची युनिटी ही आमचं स्ट्रेंथ आहे.
एज्युकेशन आहे, उच्च शिक्षित सगळे कॅन्डिडेट्स आहेत, ही आमची स्ट्रेंथ आहे.
सर्वात महत्त्वाचं, सगळे तरुण आहेत आणि अत्याधुनिक टेक्नॉलॉजी कशी वापरायची हे सर्वांना माहिती आहे आणि त्या माध्यमातलं जी ताकद आहे ती सगळ्यात आमची मोठी ताकद आहे.
तुम्ही सगळेच नवीन आहात, काही जण पहिल्यांदाच निवडणुकीला सामोरे जात आहात. समोरच्या पॅनलमध्ये माजी महापौराच्या पत्नी असतील किंवा माजी आमदारांचे बंधू असतील, दोन दोन बंधू आहेत, पण मग कसे सामोरे जाल त्यांना?
आमच्याकडे पण काय आहे, दोन नगरसेवक आहेत, त्यांचे चिरंजीव आहेत, म्हणजे भगवान जाधव साहेब असाल त्यांचे चिरंजीव आहेत आणि रेणुकाताई आहेत, त्यांचेही वडील नगरसेवक होते आणि ते त्यांच्याबरोबरच पहिल्याच टर्मला बरोबर होते. म्हणजे हे सगळे एट अ टाइम झालेले आहेत. त्यामुळे आमच्याकडे पण एक्सपिरियन्स लोक आहेत, त्यामुळे काय अडचण नाही.
आणि ते ज्यांच्या माध्यमातून नगरसेवक बनले ती माणसं आमच्याकडे आहेत. उदाहरणार्थ गणेश अण्णा बाबर आणि सुधीर भाऊ वाघमोडे.
अच्छा,
कारण की ह्यांनीच त्या काळामध्ये त्यांची प्रचार धुरा सांभाळली होती आणि त्यांचा मदार सगळी ह्यांच्यावरच होती त्यावेळेस.
थोडक्यात प्रचाराची धुरा सांभाळणे स्वतः त्यांच्या विरोधात आहेत उभं राहिले असं म्हणायचं. कसा रिस्पॉन्स आहे प्रभागामध्ये आपल्या सर्वांना?
एकदम चांगला आहे, लोक ऍक्सेप्ट करतात. लोकांना जसं अतिथींनी सांगितलं की चेंज is necessity, तर लोकांची इच्छा होती की नवीन कॅन्डिडेट येणं गरजेचं आहे, कारण की मागील तुम्ही बघितलं सात वर्ष झालेले आहेत की कोण नगरसेवक नव्हते आणि त्यामुळे लोक विसरलेत की नगरसेवक कोण जुनं होतं, त्यांना नवीनच चेहरा हवा आहे.
तरी प्रचार करताना काय समस्या समोर येत आहेत आपल्या समोर?
समस्या म्हटलं गेलं तर सगळ्यात पहिलं लोकांचं एज्युकेशन, आरोग्य ह्या दोन गोष्टी प्रायोरिटी आहेत, ज्या गोष्टींना कुणीच मागील नगरसेवकांनी लक्ष नाही दिलेलं आहे. आज तुम्ही महानगरपालिकेच्या शाळेंची अवस्था बघितली तर काय आहे, आणि आज जर तुम्ही आपल्या प्रभागात बघा किती इंटरनॅशनल आणि प्रायव्हेट स्कूल ओपन झालेले आहेत.
जो बेसिक नेसेसिटी कंप्लीट केली पाहिजे ती बेसिक नेसेसिटी देखील प्रभागात कुठेतरी कमी दिसते.
तुम्ही काय करणार आहे सर? मतदारांना सांगताय की यांच्यापेक्षा वेगळं आतापर्यंत काहीच केलं नाही तुम्ही. शाळा सोडून दुसरं काय?
नाही, सग
आपला तुमचा अजेंडा काय असेल?
तुमचा काय अजेंडा आहे?
सगळ्यात मुळात सगळ्यात पहिले म्हणजे शाळाच आहे, कारण की शिक्षणच यांना बदल घडवतं, ते तुमचं, तुमच्या परिवाराचं, सगळ्याचं. आज आपल्याकडे काय आहे, वस्ती लेवल पण तेवढीच आहे, स्टँडर्ड एरिया पण तेवढाच आहे, आणि आज वस्ती लेवलला काय आहे, शिक्षणाचं महत्त्व समजून देणं गरजेचं आहे आणि त्या गोष्टीसाठी काय चांगली शाळा असणं गरजेचं आहे. आणि महानगरपालिकेच्या शाळेचा दर्जा तेवढा चांगला दर्जा नाही आहे, त्यामुळे मुलं कमी वयातच नोकरीला जॉईन करणं प्रिफर करतात. तर ते न करता त्यांना शिक्षणाकडेच कसं आपण आकर्षित ठेवू, फक्त शिक्षण नाही, शिक्षण, कला, क्रीडा तिन्ही गोष्टीला कसं आपण त्यांना एकत्रित थ्री सिक्स्टी डिग्री करता येईल. कारण की जर आपण बघितलं गेलं कुठल्याही गोष्टीमध्ये जे पण हिस्ट्री बनवतात ते वस्तीतलीच मुलं असतात. तुम्ही रॅपर बघा, क्रिकेटर बघा, हे वस्ती लेवलतलेच आहेत.
महापालिकेच्या शाळा चांगल्या नाहीत, मग तुम्ही कोणत्या शाळा उभारणार, खाजगी की
नाही नाही, महा महानगरपालिकेच्या शाळेंचाच दर्जा सुधारणार, हंड्रेड पर्सेंट सुधारायच लागणार.
सुधारणार?
आज काय होतं, जर तुम्ही विचार केला तर आज प्रत्येक जणाची आज महानगरपालिकेच्या शाळेमध्ये काय म्हणतात विद्यार्थ्यांना टाकण्याचं हे होत नाही, त्यामुळे.
आपला जो हा भाग आहे प्रभाग क्रमांक दोन, यामध्ये बऱ्याचशा राज्य सरकारच्या वसाहती वगैरे आहेत किंवा म्हाडासारख्या स्कीम पण आहेत. ऍक्च्युली त्यांचा डायरेक्टली संबंध महापालिकेशी येत नाही, परंतु ते जे लोक आहेत ते आपले मतदार आहेत आणि त्यांच्यासाठी भांडण्यासाठी नगरसेवक तितके पुढे येत नाही अशी नागरिकांची त्या तक्रार असते. ओके, म्हणजे तुम्ही नेतृत्व करणार किंवा सदस्य असणार आहेत महापालिकेचे, पण सरकारी तुम्हाला राज्य सरकारशी पण थोडं भांडावं लागणार आहे त्यांच्यासाठी, तर तुम्ही काय करण्याचं नियोजन करताय त्यावर?
सर, ह्याच्यासाठी आज ज्यावेळेस आमची सर्व कार्यकर्त्याची बैठक होती, ह्या मुद्द्यावर मी मंगेश दादा गोळेची बोलले की हा जे हाऊसिंग बोर्डचा जे मुद्दा आहे की ह्यांचा विषय की रिडेव्हलपमेंट एस आर ए वगैरे, तर हा आम्हाला कमिटमेंट द्यायचा आहे आम्ही चारही उमेदवारांना. पहिला आम्ही पक्ष पक्षात विचारलं की हा आम्ही कमिटमेंट देऊ का, तर त्यांनी आम्हाला एकच उत्तर दिलं की भाजपा हा स्टेटमध्ये आणि सेंट्रलमध्ये, तर हा हाऊसिंग बोर्डचा रिडेव्हलपमेंटचा जे विषय हा आम्ही चारही नगरसेवक करायला तयार आहे आणि त्याच्यासाठी पाठिंबा आम्हाला पक्ष श्रेष्ठीकडून भेटतोय, तर ह्याचा आम्ही कमिटमेंट देतोय इथे.
या ठिकाणी तुम्ही जो प्रश्न विचारला होता की ही जे येणारी जी अडचण आहे त्यामधले हे केंद्रस्तरीय राज्यस्तरावरचे प्रश्न आहेत, तर ज्या महापालिकेमध्ये त्या पक्षाची सत्ता असेल तेच उमेदवार ती प्रश्न सोडू शकतात.
आणखी
तत्पूर्वी खुडे सरांनी एक प्रश्न विचारला होता, रस्ते लाईट आहे ना, म्हणजे जे तुम्ही म्हटले की काय सुविधा देणार, तर एअरपोर्ट रोड कसा असावा हे मी तुम्हाला विचारतो. एअरपोर्ट रोडचा काम किती दिवस चालावं आणि चालू झाल्यानंतर किती वेळा व्हावा? जर का हाच जर का विकास असेल तर येणाऱ्या पाच वर्षानंतर असला विकास आमच्या माध्यमातून होणार नाही. जो रस्ता आहे तो रस्ता कायमस्वरूपीचा असेल, ज्या ड्रेनेज लाईन आहे त्या कायमस्वरूपाच्या असतील. तुम्ही जर का एअरपोर्ट रोडला गेले तर तिथनं ना थोडंसं त्या नवरंग प्लाझा प्लाझा जो आहे चौक, तिथं गेले की तुम्हाला सदानकदा तिथं ड्रेनेज वाहताना दिसेल दोन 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 आठवड्याच्या याला. आमच्या इथून दिल्लीच्या कॉर्नरच्या थोडंसं पुढं आलं की तिथं सदानकदा तिथनं हे असतं, ड्रेनेज वाहत असतं. मग हा पाच वर्षाचा, सात वर्षाचा, दहा वर्षाचा विकास आहे का? ह्याच्या आधी ज्यावेळेस ड्रेनेज लाईन टाकल्या होत्या त्यावेळेस त्या त्या काळामध्ये टाकल्या होत्या, त्या काळातल्या लोकसंख्येवर होत्या, तर त्या बदलायचं किंवा त्या चेंज करायचं, तुंबलेल्या ज्या काय असतात ते क्लिअर करायचं, असलं काही काम नाही झालं. नुसतं टेंडर काढायचे आणि कुठलंही काम न करता ते टेंडरवरती घोटाळा करून टेंडर दाबून टाकायचा, हा एकमेव विकास या प्रभागात दोन मध्ये झालेला आहे.
आणखी एक प्रश्न आहे माझा. इथे पूरस्थिती जसं की आपलं इथं शांतीनगरचा काही भाग आहे आणि आणखी काही भाग आहे, तिथे दरवर्षी पूरस्थिती होते, अनेक कार्यकर्ते येतात, फोटो सेशन होतं, व्हिडिओ शूटिंग होते आणि त्याला नागरिकांना काहीतरी कुठेतरी शिफ्ट केलं जातं, दोन तीन दिवस खायला प्यायला दिलं जातं त्यांना फक्त, आणि त्याच्यानंतर दरवर्षी पुन्हा पुढच्या वर्षी तेच मागचे पाडे बारा तेरा काय चौदा हे असे चालूच आहेत. त्याच्यामध्ये बदल काय, त्याच्यामध्ये काही टेक्निकल गोष्टी आहेत की ते ज्या पूर रेषेत येतात त्यांना एस आर एस स्कीम वगैरे देता येत नाही, दुसरीकडे शिफ्ट करता येत नाही. मग आता त्यांच्यासाठी तुम्ही राज्यात तुमचं सरकार असणार आहे, सेंट्रलमध्ये असणार आहे आणि तुम्ही.